हळद आणि अद्रक याची पानं पिवळी पडली, पानं करपली किंवा त्याला सड जाणवते. शेतकरी मित्रांनो, ही समस्या फक्त आणि फक्त मुळाशी किंवा कंदाशी संबंधित जरी असली तरी पण हिला कारणीभूत कीड आणि बुरशी तितकीच आहे. कंदमाशी आहे तर ती कंदमाशीची आळी आपल्या कंदाला पोखरण्याचं काम करते, कंदामध्ये ती डॅमेज करते. आळीने केलेला डॅमेज जो असतो त्या डॅमेजमुळे त्या कंदावर बुरशी किंवा जीवाणूजन्य रोग येण्याची शक्यता वाढते. आणि त्यातच आता होणारा पाऊस किंवा जमिनीमध्ये असणारी जी काही ओल आहे तर ती ओल त्या बुरशीला कारणीभूत ठरते. मग मित्रांनो, हा रोग जर टाळायचा असेल तर आपल्याला कंदमाशीचं किंवा त्या कंदमाशीच्या ज्या आळीचं त्याचंही नियोजन केलं पाहिजे आणि बुरशीचंही व्यवस्थापन केलं पाहिजे. बाजारामध्ये याला CIB recommended असे कोणतेही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक नाही, परंतु आपण क्लोरोसायपर एकत्र घटक असणारं किंवा थायमिथोक्झाम 75% घटक असणारं जे काही कीटकनाशक आहे हे आपण जमिनीतून सोडू शकतो किंवा आळवणीद्वारे देऊ शकतो. बुरशीनाशकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आपण देऊ शकतो किंवा कॅप्टन आणि हेक्झाकॉनेझॉल हाही घटक यासाठी आपण प्रभावीपणे वापरू शकतो. यांची आळवणी किंवा ठिबकद्वारे जर आपण उपयोग केला तर आपल्याला नक्कीच अद्रक किंवा हळद याची कंदसड आणि कंदमाशी या दोन्हींचंही व्यवस्थापन योग्य रीतीने मिळेल आणि आपल्या येणारं अद्रक आणि हळदीचं जे काही पानं आहेत तर ती खूप चांगली येतील, जेणेकरून खाली कंदाचं पोषण आणि कंदाचं जे काही आकार आहे गड्डा बनण्यासाठी त्याची मदत होईल.